श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण गुलगुले बनवणार आहे. गुलगुले बनवण्यासाठी साहित्य: गव्हाचे पीठ एक वाटी घेतले आहे, गूळ एक वाटीला थोडासा कमी घेतला आहे, जायफळ किसून घेतला आहे, काजू बारीक चिरून घेतला आहे, इलायची पावडर, बेकिंग सोडा, बडीशेप, चवीनुसार मीठ. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका. बारीक चिरलेले काजू टाकून घ्यायचे गव्हाच्या पिठामध्ये, बडीशेप टाकून घ्यायची, इलायची पावडर टाकून घ्यायची, जायफळ पावडर टाकून घ्यायची, मीठ टाकून घ्यायचं, गूळ टाकून घ्यायचा. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे खडे राहणार नाही. गुलगुल्याचं पीठ तयार करून घेतलं आहे. 5 मिनटं भिजून द्यायचं. मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं झाले आहे. गुलगुले तेलामध्ये सोडून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा म्हणजे आतून चांगले तळले जातील. गोड खावंसं वाटलं की झटपट रेसिपी बनवायची आणि पटकन खायची. असे सोडून घ्यायचे. खूप सोप्या पद्धतीने रेसिपी बनवून दाखवली आहे. तुम्ही पण रेसिपी बनवून बघा. पलटी करून घ्यायचे. खालच्या साईडनी तळून झाले आहे.
चांगले टम्म फुगले आहे. गुलगुले तळून झाले आहे, काढून घ्यायचे. उरलेल्या पिठाचे गुलगुले बनवून घेऊया. गुलगुले बाहेरनं कुरकुरीत झाले आहे व आतनं सॉफ्ट झाले आहे. खूप छान बनले आहे. इलायची व जायफळ पावडर टाकल्यामुळे खूप छान वास सुटला आहे. मध्यम गॅसवर तळायचे म्हणजे बाहेरनं कुरकुरीत होतात आणि आतनं मऊ होतात. पलटी करून घ्यायचे गुलगुले. गुलगुले तळून झाले आहे, काढून घ्यायचे. तेल चांगलं निथळून द्यायचं. गरम गरम गुलगुल्यांवर तूप टाकून घ्यायचं थोडं थोडं, खूप छान लागतात खायला. गुलगुले आतनं बघा किती सॉफ्ट झाले आहे. तूप टाकल्यामुळं अजून खूप छान लागतात खायला. रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Kitchen tips. कढीपत्ता आणल्यानंतर त्याला कशा प्रकारे स्टोअर करून ठेवायचे हे आपण पाहणार आहोत. कढीपत्ता धुवून घ्यायचा. कढीपत्ता धुवून घेतला आहे, कारण की कढीपत्त्याच्या पानावर धूळ असते, त्यामुळे त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. कढीपत्ता धुतल्यानंतर कोरड्या टॉवेलवर टाकून पुसून घ्यायचा. कढीपत्त्याची सर्व पानं असे तोडून घ्यायची. सर्व पानं तोडून घेतली आहे. सर्व पानं चांगली कोरडी करून घ्यायची.
कढीपत्ता कोरडा करून घेतला आहे. पुसून घ्यायचा टॉवेलने किंवा फॅनखाली सुकून घ्यायचा. पाणी अजिबात ठेवलं नाही आहे. फॅनखाली सुकून घ्यायचा. पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. पाणी जर राहिलं तर कढीपत्ता काळा पडतो.
काचेची अशी बरणी घ्यायची, त्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा कढीपत्ता. 15 दिवस असाच हिरवा कढीपत्ता राहतो. बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा.
ओला अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर काळा पडतो. फ्रीजमध्ये जरी ठेवला तरी 8 दिवसांनी बाहेर काढून त्यातील खराब झालेली पाने काढून परत बॉटलमध्ये भरून ठेवायचा.
अशा प्रकारे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा.
झाकण लावायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा. हा मी कढीपत्ता 15 दिवसापूर्वी ठेवला होता. हे बघा किती हिरवगार आहे, कडक वगैरे काय झालं नाही, मऊ आहे. हे बघा, खराब पण नाही झालेला.